Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
आपण माझ्या पाठीशी उभे राहा. उद्या उद्या सत्ता हातामध्ये दिल्यानंतर तुम्ही नाही पहिल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सगळ्या मशिदीवरचे भोंगे खाली उतरवले ना, परत राजकारण सांगणार नाही तुम्हाला.
आज विरोधक जे आहेत घारे, किती त्यांनी प्रचार केला. आज त्यांनी काय केलं, मनसेमध्ये ते जाऊन तिथं मनसेचा पाठिंबा घेतला. आज आमदार साहेबांनी जेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी भोंगे उतरायची गोष्ट केली होती तेव्हा आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, आम्ही बघून घेऊ काय पोलीस करतात ते बघून घेऊ. एक ही मस्जिदचा भोंग्याला आमदार साहेबांच्या मुलं हात लागलेला नाही. हे आपल्याला बघायचं आहे की जो विरोधक आहे त्याला आपण मुस्लिम समाजाने उभाच करायला नाही पाहिजे पाहिजे. जेव्हा तो मुस्लिम मोहल्ल्यामध्ये येईल त्याला हाकलून लावलं पाहिजे.
Sudhakar Ghare यांनी अपक्ष उमेदवारीचा पर्याय निवडला. त्यानंतर अनेकांनी समर्थन देत sudhakarghare यांना जाहीर पाठिंबा सुद्धा दिला. मनसे नेते raj thakre यांनी sudhakarghare या अपक्ष उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिल्याची घोषणा सुद्धा केली. त्यामुळे आता मनसे sudhakarghare यांच्यासोबत निवडणुकीच्या रणधुमाळीत सामील झालेली आहे. मनसे नेते raj thakre यांनी मशिदीवरचे भोंगे उतरवा अशी आक्रमक भूमिका मांडली होती. त्यामुळे मुस्लिम समाजात raj thakre आणि मनसे या पक्षाबाबत नाराजगी पसरली होती. raj thakre मात्र त्यांच्या भोंग्यांविरोधी भूमिकेवर आजही ठाम आहेत. sudhakarghare यांना raj thakre यांनी पाठिंबा दिल्यानंतर मुस्लिम समाज मात्र सुधाकर घारेंच्या विरोधात जाणार असं चित्र आहे. जो व्यक्ती मुस्लिम विरोधी भूमिका मांडतो त्यांचाच पाठिंबा sudhakarghare यांनी घेतला. याचा अर्थ सुधाकर घारेंना raj thakre यांची भोंग्यांविरोधी भूमिका मान्य आहे अशी चर्चा जोरदारपणे होत आहे. म्हणूनच sudhakarghare यांच्या विरोधात मुस्लिम समाज आक्रमक मत व्यक्त करताना दिसत आहे. हाळ गावात Mahendra Thorve यांच्या प्रचारादरम्यान सुधाकर घारेंना मनसेने दिलेल्या पाठिंब्याचा उल्लेख करण्यात आला. raj thakre यांच्या भोंग्यांविरोधी असलेल्या भूमिकेत आता sudhakarghare सुद्धा सामील आहेत. त्यामुळे प्रचारासाठी ते आपल्या मुस्लिम मोहल्ल्यात आल्यास सुधाकर घारेंना हाकलवून लावू अशी संतप्त भूमिका मुस्लिम बांधव मांडत आहेत. raj thakre यांनी sudhakarghare यांना दिलेला पाठिंबा आता sudhakarghare यांचं मुस्लिम मतदान घटवणार अशी चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे मनसेच्या इंजिननं सुधाकर घारेंच्या रिक्षाला धडक दिली की काय हे येत्या काळात स्पष्ट होईल.
आमदार Mahendra Thorve यांनी कधीही मुस्लिम समाजावर दुजाभाव केलेला नाही.
आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल कुठलाही आमदार असं आम्ही तर बघितलेलं नाही, कित्येक आमदार होऊन गेले त्यांनी कधी मुस्लिम समाजाचा विचार केलेला नाहीये. आज आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी कित्येक उर्दू शाळा दामत असो, karjat असो, प्रत्येक शाळेला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. बंद पडण्याच्या अवस्थेत शाळा होत्या त्यांना पुनर्वसन त्यांचं केलेलं आहे. ईदगाहसाठी पण आमदार साहेबांनी आपल्याला खोपोली शीर फाट्यावर दोन एकर जागा आपल्याला दिली होती आणि त्यासाठी पण सात करोडचा फंड आपल्याला संसदेतून दिलेला आहे. पुन्हा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना निवडून आपण आणून भरघोस मतदान करून पुन्हा आपल्याला ईदगाह बनवायचं आहे, ऐतिहासिक ईदगाह आपल्याला बनवायचं आहे. आमदार साहेबांना आपण भर भरघोस मतदान करायचं आहे. आज विरोधक जे आहेत घारे, किती त्यांनी प्रचार केला, आज त्यांनी काय केलं, मनसेमध्ये ते जाऊन तिथं मनसेचा पाठिंबा घेतला. आज आमदार साहेबांनी जेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी भोंगे उतरायची गोष्ट केली होती तेव्हा आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं आम्ही बघून घेऊ काय पोलीस करतात ते बघून घेऊ. एक ही मस्जिदचा भोंग्याला आमदार साहेबांच्या मुलं हात लागलेला नाही, हे आपल्याला बघायचं आहे. आणि आता जो विरोधक जो आपला मोठा प्रचार करतोय आणि तो कुठं सामील झालेला आहे ते पण बघायचं आहे. सर्व मुस्लिम बांधवांना सांगायचं आहे की जो विरोधक आहे त्याला आपण मुस्लिम समाजाने उभाच करायला नाही पाहिजे पाहिजे. जेव्हा तो मुस्लिम मोहल्ल्यामध्ये येईल त्याला हाकलून लावलं पाहिजे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.